नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे नातू म्हणजे पाटील घराण्यांचं तिसरं पात्र आता राजकारणाच्या पटलावर चांगल्यापैकी स्थिरावतंय असं दिसतंय. मल्हार पाटील गेल्या लोकसभा निवडणुकीपासून प्रचारात पण सक्रिय असतात. मग ते कधी त्यांची आई उमेदवार असते तर कधी वडील उमेदवार असल्यामुळं तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचीही प्रचाराची सर्व ते जबाबदारी उचलत असतात. त्यांचं त्यातही खास लक्ष असतं. धाराशिव शहर, कळंब शहर आणि धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघ या परिसरात त्यांनी स्वतःची पण वेगळी अशी ओळख निर्माण केलेली आहे. का राजकीय कुटुंबातील व्यक्तिमत्व असल्यामुळं साहजिकच राजकारणात येण्यासाठी खास वेगळं काही त्यांना करावं लागलेलं नाही. आजोबा, त्यानंतर वडील आणि आई या तिघांच्या पण राजकारणातील जो काही गोळाबेरीज आहे त्या गोळाबेरीजच्या भांडवलावर मल्हार पाटील हे पण आता राजकारणात उतरलेले आहे. राजकारणात उतरलो, आपण खानदानी राजकारणी आहोत असं जरी असलं तरी लोकांशी वागताना, सार्वजनिक जीवनात वागताना थोडं तरी तारतम्य राखून वागावं लागतं. तर मग जनता, लोक त्या नेतृत्वाला स्वीकारत असतात, नेतृत्वाचा सतत उदो उदो करत असतात. नाहीतर कोणाला चार दोन टाक्यांना आपण अमुक असं केलं की आवडतं, यामुळं हुरळून जाऊन तसंच सारखं करत राहणं हे लक्षण योग्य नसतं. सार्वजनिक जीवनात तर ते कधीच योग्य वाटणार नाही. आज काही मंडळी वाहवा करतील, पण त्याचबरोबर तुमच्या पाठीमागे तुमचा बद्दल काय लोक भावना व्यक्त करतात ह्याचाही कधीतरी फीडबॅक घेतला तर मग आपण करतोय ते योग्य आहे की अयोग्य हे आपल्याला कळावं लागेल.
परवा पार पडलेल्या धाराशिव जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीत भाजपचे जे चारही नगर अध्यक्षपदावर निवडून आलेले आहेत, तर त्या चौघांचाही मल्हार पाटील यांनी सत्कार केला. त्याचबरोबर निवडून आलेल्या सर्व नगरसेवकांचा पण त्यांनी सत्कार केला आहे. मुरुमला जाऊन आपल्या वडिलाच्या जे पेक्षा ज्येष्ठ राजकारणी असलेल्या बापूराव पाटील यांचा मुरुम येथे जाऊन त्यांच्या घरी सत्कार केला. त्याचबरोबर तिथं बापूराव पाटील यांचे ज्येष्ठ बंधू माजी मंत्री नामदार बसवराजजी पाटील यांचं त्यांनी आशीर्वाद पण घेतले. हे त्यांचं वागणं, हे त्यांचं कृत्य सुसंस्कृतपणाचं आहे. पण त्याचबरोबर विरोधकावर टीका करताना अगदी खालची पातळी गाठणे किंवा एखाद्या ठिकाणी दंड थोपटणे हे राजकारणात परिपक्वतेचं लक्षण मानलं जात नाही. त्यासाठी मल्हार पाटील यांच्यासोबत असणाऱ्या मंडळींनी पण त्यांना कोणत्या वेळी काय करायचं याची पण भान त्यांनी विसरू नये, याकडे लक्ष द्यावं लागेल, एवढंच खरं. येरमाळा येथील परीट समाजातील कन्या, जिचे वडील, जिचे आजोबा मिलिटरीतून रिटायर झाल्यानंतर आपल्या मूळ गावी येरमाळ्यात त्यांनी किराणा दुकान टाकलं. त्या किराणा दुकानाचं पुढं मग त्यांचं चिरंजीव म्हणजे डॉक्टर शुभांगी राऊत यांचे वडील यांनी जे पुढं हे केलं, त्यातून शुभांगी राऊतचं कुटुंब येरमाळ्यात स्थिर स्थावर झालं होतं. शुभांगी राऊत ही <clears throat> येरमाळा येथील ज्ञानप्रसार मंडळाच्या ज्ञानोदय विद्यालयाची विद्यार्थिनी असून सध्या ती डॉक्टर शुभांगी सध्या डेन्मार्क येथे आपल्या व्यवसायानिमित्त असते. डेन्मार्कमध्ये ती आपल्या आपल्या बुद्धीचं कौशल्य दाखवून ती जिथं काम करते त्या ठिकाणी आपला ती नावलौकिक पण कायम ठेवून आहे. तिचं काम, ती आपल्या विद्यालयाची विद्यार्थिनी असल्याचा असलेला अभिमान हे ओळखून परवा जेव्हा ती भारतात आली आणि त्यातही येरमाळा गावी आली, त्यावेळेस ज्ञानोदय विद्यालयाचे प्राचार्य सुनील पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी शुभांगी राऊतचा सत्कार करण्याचं योजलं होतं. मग गेल्या 2-2 दिवसापूर्वी येरमाळा येथील शाळेच्या प्रांगणात डॉक्टर शुभांगी राऊतचा शाळेतर्फे सन्मान करण्यात आला. तिला पुष्पगुच्छ, फेटा, शाल बांधून आणि एक स्मृती चिन्ह देऊन तिला गौरवण्यात आलं. यावेळी शाळेचे विद्यार्थी पण मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि शिक्षक वृंद पण होता. या आपण कसे घडलो ही हिचं विद्यार्थ्यांना तिनं डॉक्टर शुभांगी राऊत हिनं मार्गदर्शन केलं आणि आपला विद्यार्थी परदेशात जाऊन काहीतरी आपलं नाव हे करतो आहे आणि त्याचं कौतुक केलं पाहिजे, ही जी भावना ज्ञानप्रसारक मंडळाच्या ज्ञानोदय विद्यालयात केली त्याबद्दल माझी विद्यार्थी, पालक शाळेचं कौतुक करीत आहे. धाराशिव शहरातील आर्य चाणक्य विद्यालय, त्यानंतर व्यंकटेश महाजन कॉलेज चालवणारी लोकसेवा संस्थेकडून गेल्या 16 वर्षापासून दरवर्षी लोकसेवा गौरव पुरस्कार देण्यात येतो. यावर्षीचा 16वा लोकसेवा पुरस्कार आज दुपारी 4 वाजता व्यंकटेश महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडणार आहे. जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा यांच्या हस्ते हा गौरव पुरस्काराचं प्रदान करण्यात येणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी डॉक्टर अभयकुमार शहापूरकर हे असणार आहे. या कार्यक्रमाला शहरातील मान्यवर मंडळींनी, विद्यार्थी आणि शैक्षणिक क्षेत्रातील आणि विविध क्षेत्रातील लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन लोकसेवा समितीचे प्रमुख ॲडव्होकेट मिलिंद पाटील, शेषाद्री अण्णा डांगे यांनी केलेलं आहे. कार्यक्रम आज सायंकाळी 4 वाजता व्यंकटेश महाजन महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडणार आहे. माजी पंतप्रधान कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम दरवर्षी घेतला जातो. अटलजीसारखं नसेल, परंतु थोडं तरी त्यांच्या जवळपास जाणार कार्य करणाऱ्या मंडळींचा लोकसेवा समिती दरवर्षी गौरव करत असते. आज आपण इथंच थांबतोय. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.